Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Parbhani Bori रस्त्यावर बोरीपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रतीक्षा थांब्याजवळ एस टी बस व पिकअप ऑटो झालेल्या धडकेत बससह पिकअप खड्ड्यात आदळून झालेल्या घटनेत जीवितहानी मात्र टळली आहे. ही घटना गुरुवार अकरा सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे जिंतूरहून ही बस क्रमांक एम एच चौदा एम एच एकोणीस एकोणसाठ गुरुवार अकरा सप्टेंबर रोजी एकोणतीस प्रवासी घेऊन पुढील प्रवासास निघाली असता एस टी बसचे चालक शेख आरेफ, वाहक दिगंबर कवडे बस घेऊन निघाले असता बोरी शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रतीक्षा थांब्याजवळ क्रमांक एम एच पंधरा सी के एकोणऐंशी दहा या चारचाकी पिकअप ऑटोसोबत बसचा अपघात झाला. या वाहनात तीन प्रवासी होते. अपघातानंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन पडली. या बसमधील प्रवासी शेख वसीम, शेख सलमानसह परिसरातील तरुणांनी बसमधील प्रवाशांना बाहेर काढले. या अपघाताची माहिती समजताच जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस अधिकारी गायकवाड तसेच इतरांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान हा अपघात पाहिल्यानंतर चालकाने वाहक वाहनावर नियंत्रण मिळवत असताना दोन्ही वाहने खाली कोसळली, तरी जीवितहानी मात्र टळली आहे. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.